नमस्कार, जय श्रीराम. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी मी ग्रीन नॅचरल कलर देणार आहे आणि उकडीचे मोदक करणार आहे ते आणि इन्स्टंट पावभाजी बनवणार आहे. तर चला बघूया आपण पहिल्यांदा पावभाजी बनवणार आहे. पावभाजीसाठी काय काय साहित्य घेतलं आणि ती पावभाजी कशी बनवणार, तर चला बघूया आपण. तर बटाटे, हा बीटरूट, ही शिमला मिरची, टॅमॅटो आणि कांदा, लसूण, अद्रकची पेस्ट घेतलेली आहे आणि ते मी सर्व एकत्र कुकरमध्ये टाकणार आहे. बटाटे आणि हे सर्व व्हेजिटेबल मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. फ्लावर थोडासा बॉईल करून घेतला आहे स्वच्छ धुवून आणि तो पण मी कुकरमध्ये टाकला आहे. आता मी वरनं मसाले टाकणार आहे. लाल तिखट, हळद पावडर, धना पावडर आणि हा पावभाजी मसाला आहे आणि मीठ आणि पाणी घालून हा कुकर मी 5 शिट्ट्या होईपर्यंत गॅसवर ठेवणार आहे. गणपती बाप्पा आले आहेत ना, मग गणपती बाप्पांसाठी रोज नवीन नवीन वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज मी बाप्पाला नैवेद्याला करणार आहे. तर त्यात मी आज पावभाजी आणि उकडीचे नॅचरल कलर देऊन मोदक बनवणार आहे. आता मी गॅसवर कुकर ठेवून शिट्ट्या होईपर्यंत आपण उकडीच्या मोदकाची तयारी करू. त्यासाठी मी हे नागवेलीचे पानं घेतले. माझ्या गार्डनमध्येच नागवेलीचा वेल आहे, तर मग हे छान कुटून घेऊया. ऑलरेडी उकडीचं जे आपण मोदक बनवतो त्या मोदकातलं जे सारण आहे ते मी तुम्हाला दाखवलेलंच आहे काल. त्याच सारणाचे मी आता उकडीचे मोदक करणार आहेत. आता ही उकड मी काढून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे पान आणि ही तांदळाच्या पिठीची उकड मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार, कारण की ते एक जीव होण्यासाठी मी हे मिक्सरमध्ये टाकणार आहे. बघ, ग्रीन कलर पण आला आहे आणि ह्या पानाचा खूप छान स्वाद लागतो. तुम्ही जरूर बनवून बघा, खूप छान लागतात हे मोदक. पूर्ण व्हिडिओ बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर शेअर लाईक जरूर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर जर कुणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला व्हिडिओ आवडले तर. इतकं काही अट्टहास नाही आहे की मला सबस्क्राईबच करा आणि लाईक करा. हे मला आवडतं म्हणून मी बनवते, रेसिपी आवडतात म्हणून मी करते. ज्याला आवडेल त्यांनी नक्की लाईक शेअर जरूर करा आणि कमेंटमध्ये कळवा ह्या रेसिपी कशा होत आहेत. आता हे मी सारण हे जे उकड होती ती आता ती उकड होती, ती मी साच्यामध्ये छान भरून प्रेस करून घेतली आणि त्यात सारण भरून छान त्याचे मोदक बनवले. तुम्ही बघू शकता त्याच्यावर असे क्रिस्टल क्रिस्टल दिसत आहेत मोदकावर. आणि आता मी स्टीम करणार आहे मोदक. छान केळीचं पान जाळीवर ठेवलं आणि त्यात मी हे मोदक ठेवून छान वाफवून घेणार आहे. खाली मी पातेलं ठेवले, मी आज स्टीमर नाही वापरणार, तर पातेलं ठेवलं साधं. आणि त्यावर एक माझ्याकडे चाळणी, त्या चाळणीमध्येच मी हे मोदक वाफवून घेणार आहेत. आता हे छान वाफले गेले आहेत मोदक. 10-10च मिनटं ठेवले मी, जास्त वेळ नाही ठेवला. खूप सुंदर दिसत आहेत मोदक आणि हे मोदक रेडी बाप्पासाठी. आज दुसऱ्या प्रकारचे मोदक आज मी रेडी केले आहेत. तुम्ही जरूर बनवून बघा हे मोदक. पानाचे मोदक खूप छान लागतात. मी मागच्या व्हिडिओमध्ये फक्त खोबऱ्याचे कसे पानाचे मोदक करतात ते पण दाखवले. आता हे मी उकडीचे मोदक केलेले आहेत. आता कुकरच्या 5 शिट्ट्या होऊन झाल्या आहेत. आता मी कुकर काढून घेते आणि झाकण काढून हे छान मॅश करते. बघा कलर किती छान आला बीटरूटने आणि काश्मीरी लाल मिरची आहेत ना, त्या लाल पावडरने पण खूप छान कलर आला आहे. हे खूप पटकन होणारी पावभाजी आहे आणि टेस्टी पण लागते. आणि चला वेळ नाही आहे ज्यावेळेस त्यावेळेस अशी पावभाजी करायला काहीच वेळ लागत नाही, पटकन होती. साजूक तूप टाकून घेतले. मला साजूक तुपातलीच पावभाजी आवडते, मी बटरचा शक्यतो वापर पण करत नाही. आणि थोडंसं तेल टाकते वरनं आणि खूप टेस्टी ही पावभाजी होते. अशी पावभाजी तुम्ही जरूर बनवून बघा. आज मला वेळ नव्हता, पार्लरमध्ये काम असल्यामुळे मी पटकन पावभाजी बनवली ही. आणि पुन्हा संध्याकाळी पार्लरमध्ये क्लायंट येणार होते, कारण की माझं पार्लर मी वरतीच राहिला आहे. माझं बंगल्यात खालीच मी शॉप काढलेले आणि खालीच पार्लर असल्यामुळे ते 9-10 वाजेपर्यंत पार्लर ओपन असतं. जिरं, मोहरी, हिंग टाकून घेतला आहे, छान फोडणी केली आहे, कढीपत्ता टाकला आहे आणि आता थोडंसं लाल तिखट आणि थोडी हळद पावडर, म्हणजे छान तर्री येते. आता ही पावभाजी मी यात ओतून घेणार. वाव, खूप छान तडका झाला आहे, खूप छान वास पण येते. आता इकडे इथली पावभाजी याच्यामध्ये ओतून घ्यायची आणि थोडंसं कढईमध्ये पाणी घालून छान मिक्स करून पुन्हा ते यामध्ये ओतायचं. पावभाजी रेडी. 5-10 मिनटं उकळवायचं, पावभाजी रेडी, एकदम छान.
दिसते बघा किती छान कलर पण आला आहे. बीटरूटनी कलर पण खूप छान येतो आणि हे लाल तिखट मी घरी बनवलेलं खूप सुंदर आहे. आणि मिस्टरांना बेक केलेला पाव हवा होता म्हणून मी शेजारच्या शेगडीवर त्यांना बेक करत पाव ठेवला ह्या कढाईमध्ये.
आडवं नको करू.
तोपर्यंत मी हे छान साजूक तूप टाकलं तव्यावर आणि मसाला पाव पण रेडी. आणि बाप्पाला नैवेद्य दाखवला. बाप्पाचा आजचा नैवेद्य रेडी. आज बाप्पाला पावभाजीचा नैवेद्य, कारण की मुलांचं चाललं होतं आई आज पावभाजी बनव आणि बाप्पाला पावभाजीचाच नैवेद्य दाखव. म्हटलं ठीक आहे चालेल, काय हरकत नाही, म्हणून पटकन पावभाजी केली. आणि आत्ता मला खालून बेल वाजली आहे, पार्लरमध्ये क्लायंट आले तर मला खाली पार्लरमध्ये जायचं आहे. हा नैवेद्य रेडी, बाकीचे पाव शेकणं वगैरे सासूबाई करून घेतील. आणि हा नैवेद्य मुलांनी दाखवला आणि मुलीनेच हा व्हिडिओ काढला, कारण की मी खाली गेले होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर लाईक जरूर करा. अशी पावभाजी जरूर करून बघा. बाप्पाला वेगवेगळे प्रकारचे नैवेद्य तुम्ही दाखवा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.